नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज जो मटन रस्सा आज आपण बनवणार आहोत हा इतका टेस्टी आणि इतका भारी तयार होतो की तुम्ही यापुढे हॉटेल रेस्टॉरंटमधली भाजी खाणं विसरून जाल. घरगुती खडे मसाले वापरून आज आपण झणझणीत मटन रस्सा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा मटन रस्सा बनवण्यासाठी इथे मी 300 ग्रॅम एवढं मटण घेतलेलं आहे. मटण सर्वात आधी 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता इथे मॅरिनेट न करताना लगेचच हे मटण आपण शिजवून घेणार आहोत. मटण शिजवण्यासाठी इथे कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. आता यामध्ये एक पळी मी तेल घातलं. हे मटण तुम्ही पातेल्यात सुद्धा शिजवून घेऊ शकता. आता हे तेल गरम झालं, यामध्ये पाव चमचा एवढं जिरं घातलं. लगेचच यामध्ये कांदा घालायचा आहे, तर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. अर्धा चमचा हळद घातली आणि व्यवस्थित आता कांदा आपण परतून घेऊया. साधारण अर्धा ते 1 मिनिटं कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा खूप जास्त करपटही होऊ द्यायचा नाही किंवा जळू द्यायचा नाही. आता यामध्ये मटण घालायचं आहे. मटण घातल्या घातल्या लगेचच यामध्ये पाणी न घालताना साधारण 1 ते 1.5 मिनिटं हे मटण आपल्याला फुल फ्लेमवर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मटण जसजसं आपण परतत जातो तसतसं यातलं जे काही अंगी पाणी आहे ते रिलीज होतं आणि मटण छान मऊ आणि चांगलं शिजायला मदत होते. तर मटण थोडं शिजण्यासाठी वेळ जास्त घेत असतं चिकनच्या तुलनेत, त्यामुळे मटण शिजत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. कुकरचं झाकण मी आता इथे बंद करते. कुकरचं झाकण इथे बंद केलं आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि मग आपण मटण चेक करूया. तर मटण शिजत आहे तोपर्यंत या भाजीसाठी एक वाटण आणि एक ताजा मसाला आपण तयार करणार आहोत. तर इथे एक छोटीशी बळगी मी घेतलेली आहे. या बळगीमध्ये एक दालचिनीचा तुकडा, 2 वेलदोडे, एक मोठी विलायची, 4 लवंग, 4 मिरे, त्यानंतर एक चक्रफूल मी इथे घेतलेला आहे आणि अगदी छोट्या आकाराचा जायफळाचा तुकडा आहे तो सुद्धा मी इथे ॲड करते. आता हे मसाले व्यवस्थित आपण कुटून घेणार आहोत. बऱ्याच वेळा हे मसाले असेच्या असे आपण मिक्सरमध्ये कांद्यासोबत फिरवायला घेतो आणि ते व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे असे थोडे ओबडधोबड कुटून घ्यायचे आहेत आणि मग आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर ताजे मसाले आहेत त्यामुळे ही भाजी छान चविष्ट तयार होते. तर मसाले मी थोडे ओबडधोबड कुटून घेतले. आता यामध्ये खसखस घालायची आहे, तर अगदी छोटा पाव चमचा मी इथे खसखस घालते आहे. खसखस खूप जास्त घालू नका, नाहीतर भाजीची चव खराब होते. पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि एक मोठा चमचा इथे धणे घातलेले आहे. एवढा मसाला घेतलेल्या 300 ग्रॅम मटणाच्या भाजीसाठी पुरेसा आहे. त्यानंतर इथे मिक्सरचं भांडं मी घेते आहे. आता यामध्ये साधारण 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत त्या घालते. अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे तो घालायचा.
एक मोठा चमचा भरून इथे सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे ते घालूया आणि एक मध्यम ते मोठ्या आकाराचा इथे मी कांदा घेतलेला आहे, हा कांदासुद्धा ॲड करते आहे. कुठलंही साहित्य आपण इथे भाजून घेतलेलं नाही, अगदी झटपट ही भाजी बनवून तयार होते. आता यामध्ये जो मसाला आपण तयार केलेला आहे तो घालायचा आणि यामध्ये जर तुम्ही सुकी मिरची वापरत असाल तर सुकी मिरची घेऊ शकता किंवा जर तुम्हाला तिखट वापरायचं असेल तर तुम्ही इथे तिखट घालू शकता. इथे थोडं जाडसर तिखट आहे माझ्याकडे, 2 चमचे मी इथे तिखट घालते आहे. थोडं थोडं पाणी घालून अगदी मऊ बारीक अशी ही पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अशी छान बारीक पेस्ट होण्यासाठी, मसाले व्यवस्थित बारीक होण्यासाठी इथे मी मसाले कुटून घेतलेले आहे. मसाला तयार झालेला आहे आणि आता इथे कुकरसुद्धा गार झालेला आहे. मटण कसं शिजलं ते चेक करूया. तर एक पीस आपण बघू. हे बघा, छान इथे मटण शिजून तयार झालेलं आहे. आता इथे भाजीसाठी आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालं लगेच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तर हे वाटण जेव्हा तयार करत असतो तेव्हा मी नेहमी सांगते, पाण्याचा वापर अगदी कमी करायचा, थोडं थोडं पाणी घालून हे वाटण तयार करायचं. खूप जास्त पाणी घातलं तर हा जो मसाला आहे हा तयार व्हायला वेळ लागतो, शिवाय तो शिजत असताना त्याचे जे शिंतोडे आहेत ते बाहेर उडतात आणि गॅससुद्धा खराब होतो आणि वेळसुद्धा खूप जास्त लागतो. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून हा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण इथे खडे मसाले वापरलेले आहेत त्यामुळे एक्स्ट्रा कुठलाही मसाला वापरायची गरज नाही. एवढा मसाला वापरूनच ही भाजी अगदी ढाबा रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा चविष्ट तयार होते. आता इथे मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडं पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा मिक्स करून मी इथे वापरलेलं आहे. तर इथे 300 ग्रॅम मटण आहे, साधारण 3 लोकांसाठीच मी ही भाजी बनवते, त्यासाठी इथे सर्व साहित्य मी प्रमाणात घेतलेलं आहे. तुम्ही भाजी किती करत आहात, किती प्रमाणात करत आहात किंवा जास्त बनवत असाल तर तसे इथे मसाले थोडे तुम्ही कमी अधिक करू शकता. आता इथे मसाला छान तेल सुटेपर्यंत मी शिजवून घेतला, तयार झालेला आहे. यामध्ये एक मोठा चमचा अगदी बारीक चिरून घेतलेली ताजी मेथीची भाजी घालायची आहे. तुम्ही इथे कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता. आता ही ताजी मेथीची भाजी घातलेली आहे, व्यवस्थित परतून घेतलं आणि यामध्ये हे शिजवून घेतलेलं जे मटण आहे किंवा हा जो मटणाचा स्टॉक आहे तो घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी अधिक करू शकता. तर थोडी रस्सेदार अशी मला भाजी हवी आहे, त्यासाठी इथे मी अर्धा ग्लास पाणी इथे वाढवलेलं आहे.
तर भाजी साधारण पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत चुरून खाता येईल इतपत मी इथे ही रश्श्याची भाजी तयार केलेली आहे. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे पाणी कमी अधिक करू शकता. आता या भाजीला अगदी मंद आचेवर 3 ते 4 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. भाजी जसजशी शिजत जाते तसतशी ही छान दाटसर तयार होते आणि मस्त याला तरीसुद्धा सुटायला लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे. भाजी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि इथे भाजी तयार आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद करते आहे आणि ही भाजी सर्व करायला घ्यायची आहे. तर हा मटन रस्सा अगदी सोप्या पद्धतीने आपण तयार केलेला आहे. कुठलाही एखादा जो पदार्थ आपण घेतलेला आहे तो भाजलेला नाही, त्यामुळे झटपट भाजी तयार होते. ताजे मसाले वापरलेले आहे त्यामुळे चविष्ट तयार होते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत चुरून खा, एन्जॉय करा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.